नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस, तब्बल एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के मतदान. रहिमतपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आज मतदारांनी लोकशाही उत्सवात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. शहरातील पंधरा हजार सातशे सत्तर पैकी बारा हजार आठशे सहा मतदारांनी मतदान करून एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के मतदानाची नोंद झाली आहे. सकाळपासूनचा मतदान केंद्रांवर रांगा लागल्या होत्या. महिलांचा सहभाग विशेष लक्षणीय ठरला असून सहा हजार दोनशे सत्तर महिलांनी मतदानाचा हक्क बजावला, तर पुरुष मतदारांची संख्या सहा हजार पाचशे छत्तीस इतकी होती. शहरात सर्वसाधारणपणे शांततेत आणि उत्साहात मतदान प्रक्रिया पार पडली. नगरपालिकेच्या दहा प्रभागांमध्ये चाळीस उमेदवार रिंगणात आहेत, तर नगराध्यक्षपदासाठी दोघे उमेदवार आमनेसामने असून लढत चुरशीची होण्याची चिन्हे दिवसभर जाणवली. मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाने वीस मतदान केंद्रांवर एकशे तेवीस कर्मचारी आणि मजबूत पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. मतदानानंतर प्रमुख नेत्यांनी प्रतिक्रिया देत विजयाचा दावा केला. सुनील माने, राष्ट्रवादी अजितदादा गट, रहिमतपूर पुन्हा राष्ट्रवादीच्या बाजूने मतदान करत आहे. सत्ता पुन्हा आमची येणार, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. निलेश माने, भारतीय जनता पार्टीचे, ही निवडणूक जनतेची आहे, परिवर्तन अटळ आहे, असा दावा त्यांनी केला. नंदना माने, राष्ट्रवादी अजितदादा गट, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास. वैशाली माने, भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, एकवीस तारखेला विजय आमचाच, एकवीस पैकी एकवीस जण विजयी होतील असे विधान. उत्साहपूर्ण मतदानामुळे रहिमतपूरची राजकीय हवा आणखी तापली आहे. आता शहरातील लक्ष एकवीस डिसेंबरला होणाऱ्या मतमोजणीकडे लागले आहे.